देशासाठी सर्वस्व पणाला लावून स्वातंत्र्य लढ्यात झोकून देण्याचा तो काळ. आपापल्या परीने करता येईल ते प्रत्येक जण करीत होता. अशा भारलेल्या वातावरणात एक तरुण आपल्या पहाडी आवाजाने देशभक्तीपर गीते म्हणत देशप्रेम जागवण्याचा प्रयत्न करीत होता. प्रबोधनाचे हे कार्य स्वातंत्र्योत्तर काळातही सुरूच राहिलं. अंजनगावच्या सुरजी येथे बालपण गेलेले हे शाहीर रायपूर येथे नोकरीस असताना त्यांची संत तुकडोजी महाराजांशी गाठभेट झाली. या तरुणाचा पहाडी आवाज व वीररसयुक्त कवने यांची शैली पाहून पोवाड्याच्या माध्यमातून समाजाचे प्रबोधन कर अशी आज्ञाच तुकडोजी महाराजांनी त्याला दिली. तेव्हापासून देशप्रेमाची स्फूर्ती जागवणाऱ्या दिवाकर नारायण भिष्णूरकर यांनी पोवाडा क्षेत्रात स्वतःला झोकून दिले. तुकडोजी महाराजांनी त्यांना शाहीर योगेश हे नाव दिले. पुढे संयुक्त महाराष्ट्र लढ्यात योगेशांच्या पोवाड्यांनी सारा महाराष्ट्र दणाणला. ते हिंदीतूनही पोवाडा सादर करीत. पंतप्रधान लाल बहादूर शास्त्रींसमोर सादर झालेल्या त्यांच्या पोवाड्यांचा खूपच गाजावाजा झाला. सर्वांना तो आवडला. देशाचे भवितव्य तरुण पिढीच्या ओठावर कोणते गाणे आहे यावरून ठरते असे शाहीर योगेश नेहमी म्हणत. शिवछत्रपती, छत्रपती संभाजीराजे, क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके, स्वातंत्र्यवीर सावरकर, राणी दुर्गावती ते थेट माजी पंतप्रधान इंदिरा गांधींवरील स्वरचित कवने ते प्रभावीपणे सादर करीत. छत्रपती शिवाजी महाराज हे तर त्यांचे दैवतच. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, मुरारबाजी असे लोकोत्तर वीरपुरुष लढताना कसे दिसत असतील याची कल्पना त्यांचे काव्य ऐकताना येत असे. देश धर्म पर मिटने वाला, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी, महापराक्रमी परमप्रतापी, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. यासारखी एकापेक्षा एक वीररसयुक्त कवने तरुणांच्या ओठावर असावीत हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी शाहीर योगेश अखेरपर्यंत प्रयत्नशील राहिले.